राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर जळगावकर, शकुंतला नडगिरे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवता मंदिराचं जतन व संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सदर कामांची पाहणी करून पुरातत्व विभाग व संबंधित कंत्राटदारांनी सदर कामास गती देऊन वेळेत व गुणवत्तापूर्ण करावीत अशी सूचना यावेळी गिरीश महाजन यांनी दिल्या आहेत. उपलब्ध निधीची कमतरता भासल्यास तात्काळ निधीची उपलब्धता शासन स्तरावरून तात्काळ होईल असंही यावेळी त्यांनी सांगितलंय. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, सोलापूर शहरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपविभागीय अधिकारी सचिन इतापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता खांडेकर, तहसीलदार सचिन मुळूक, कार्यकारी अभियंता सोमशेखर हरसुरे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांसह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरू असलेल्या व करण्यात येणाऱ्या कामांची माहिती दिली आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.